नाही आपण चुकीचं म्हणू नका तुम्ही बिलकुल माझ्या तोंडात काय खाऊ नका मी, मी प्रदेशाध्यक्ष आहे ठाकरेंबरोबर झाल्याचं कुठेही राष्ट्रवादीने म्हटलेलं नाही आपल्याला विनंती आहे की आपण चुकीच्या माहितीच्या आधारेत किमान वाहिन्यांच्या वरती तशापेक्षा चा बातम्या चालू नये मला विचारावं मी प्रदेशाध्यक्ष आहे मी काल खुलासा केला की दिवाळीच्या निमित्ताने सगळे एकत्रित जमतात त्यामुळे काय कोणाची युती तिथे झालेली नाही आम्ही महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जाण्याच्या त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी महायुतीच्या घटक पक्षाच्या मध्ये युती होणार नाही त्या बाबतीमध्ये राज्यपातीवरती मुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा एकनाथराव बसून त्या संदर्भातला निर्णय राष्ट्रवादीला सन्मानपूर्वक जागा किंवा सन्मानपूर्वक वागणूक महायुतीमध्ये मिळेल असं तुम्हाला वाटतं का कारण की शिवसेनेने यापूर्वीच भाजपकडनं भाजपकडनं जी वागणूक मिळते त्याच्यावरती नाराजी व्यक्त केली शिवसेनेने भारतीय जनता पक्षाबद्दलची काय भावना व्यक्त केली मला माहीत नाही आणि मी त्याच्यावरती भाष्य करणार नाही पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पक्षाचा एक घटपक्ष म्हणून एन डी एमध्ये सहभागी झाल्यापासून राज्यामध्ये महायुतीमध्ये सहभागी झाल्यापासून आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडून नेहमीच मिळत गेली राज्याचं नेतृत्वसुद्धा देवेंद्रजी असतील त्यांच्याकडनं सुद्धा सौहार्दाची वागणूक मिळते काही वेळेला काही वतीमध्ये मतमतांतर असतात पण सामंजाने बसून आम्ही त्याच्यावरचा मार्ग त्या ठिकाणी काढत असतो आणि ती भूमिका घेतच आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये वाटचाल करायची आहे दादा चौथ्यांदा ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष झाले त्याच्याबद्दल मी त्यांचं एक खेळाडू एक क्रीडाप्रेमी नागरिक म्हणून त्यांचं अभिनंदन करतो बाकीचा तपशील मला आज या ठिकाणी नमूद करावसं वाटत नाही शेवटी क्रीडा क्षेत्रामध्ये कुठलंही राजकारण असू नये निकोपपणाने त्या क्रीडा संघटना वाढल्या गेल्या पाहिजेत या भूमिकेमध्ये आम्ही सगळेजण त्या ठिकाणी आहोत आजच्या बैठकाच्या माध्यमातून स्थानिक पातळीवरचं मत काय हे आम्ही जाणून घेणार आहोत अंतिमता निर्णय राज्यपातीवरती पक्षाच्या कोरग्रुपमध्ये सुद्धा होईल समन्वय समिती जी तीन पक्षाची आहे ज्याच्यामध्ये बावनकुळी साहेब आहेत साहेब आहेत हसन मुश्रीफ आहेत उदय सामंत आहे शंभूराज आहे मी आहे त्याच्यामध्ये आम्ही काही चर्चा करू आणि काही ठिकाणचा तिढा सुटलाच नाही तर मग तीन नेते त्या संदर्भातला अंतिम निर्णय घेतील कशाबद्दल महाविकास आघाडीबरोबर जुळून आज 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 तसा कुठलाही अजेंडा आमच्यापैकी कोणाच्या समोर नाही प्रत्येक जिल्ह्यामधली वेगवेगळी राजकीय स्थिती त्या त्यावेळेला नेमकी काशी कशी उद्भवते त्याचा साकल्याने विचार आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि आम्ही तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते राज्यपातीवरून या सगळ्या घडामोडीवरती बारकाने लक्ष ठेवून महायुती अभ्यंत कसं राहील त्या दृष्टीकोतून आम्ही प्रयत्न करणार आहोत धन्यवाद पिंपरी चिंचवडमध्ये तुमची ताकद आहे पक्षाची